Hi lovely, hello lovely, क्यों बोले? Lovely, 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 मुझे लोगों ने. Hi lovely, hello lovely, क्यों बोले? Hello everyone, hello. अरे कोणीतरी क्लिकड करा. अरे कोणीतरी अलाउड नाहीये. अरे कोणीतरी फ्लशड मारा. अरे अरे इकडे एवढं सायलेन्सर काय? अरे कोणीच एकमेकांशी टॉकत का नाहीये? अरे टोका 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 ना. अरे या. हॅलो डुडू.
होणार होणार, सगळं होणार बालिके. आधी स्वतःला आणि स्वतःच्या इंग्रजीला दोघांनाही शांत कर.
ओके, मला सांगा, डॉक्टर प्रसाद खांडेकर यांचं तनशांती केंद्र हेच आहे का?
नाही बालिके, ते तनशांती केंद्र नाहीये, मनशांती केंद्र आहे.
मग? ओ, पण मग ते निसर्गाच्या कुशीत.
आम आधीच तुझा गैरसमज दूर करतो. निसर्ग हे कोणा पुरुषाचं नाव नाही आहे. निसर्ग म्हणजे हा आपल्या आजूबाजूला जो वसलाय तो हिरवागार निसर्ग.
ओ नटुरे,
नटुरे.
एने चुवारी नटुरे.
बालिके, तुझं फुटुरे उज्ज्वल आहे.
धन्यवाद डॉक्टर.
बोल बालिके, बोलले. काय काय समस्या आहे तुझी?
डॉक्टर, मला ना खूप असं असं खुदू खुदू वाटतंय.
बालिके, काहीतरी चुकतंय, नीट आठव तुला काय वाटतंय.
हा डॉक्टर, मला ना खूप असं दुखू दुखू वाटतंय. नाही,
बालिके, पुन्हा चुकतंय, तुला कदाचित दुःखी दुःखी वाटत असेल.
that is that, that is that. मला खूप दुःखी दुःखी वाटतंय डॉक्टर. मला प्लीज काहीतरी करा. मला माझ्या आयुष्यात ना काहीतरी ज्यूसच राहिला नाहीये.
ज्यूस राहिलं नाही म्हणजे?
ज्यूस? तुमचं इंग्रजी अणकुकडं आहे का?
हा.
कच्चा ज्यूस ज्यूस. माझ्या आयुष्यात काही रसच राहिला नाहीये.
अरे बापरे, असं आहे ते.
माझं आयुष्य एकदम विमान झालंय.
एकदम प्लेन झालंय.
That is that.
कळत आहे, कळत आहे मला बालिके, कळत आहे.
त्यामुळे मला ना कळत नाही डॉक्टर, मी कोणावर टुरूस ठेवायचा, कोणावर टुरूस नाही ठेवायचा.
बालिके, तू माझ्यावर टुरुस्ट ठेव. ट्रस्ट मी, माझ्यावर टुरुस्ट ठेव तू.
धन्यवाद डॉक्टर.
समस्या काय?
डॉक्टर, मला ना माझ्या आजूबाजूच्या लोकांनी ना एकदम प्रेस करून टाकलाय.
मी माझ्याही आकलना पलीकडचं आहे. नक्की काय म्हणायचंय तुला?
ते आपण असे एका कोपऱ्यात बसतो ना, असे डोक्याला हात लावून बसतो, आपण नाराज असतो, आपल्याबद्दल लोक खूप निगेटिव्ह negative.
बालिके बालिके, त्याला डिप्रेस्ड म्हणतात.
That is that.
D लावल का डॅडी येणार? डिप्रेशन मध्ये असतेस.
Yeah, that is depression.
अच्छा,
मला त्यातनं प्लीज बाहेर काढा डॉक्टर, माझी डिलिव्हरी करा प्लीज,
म्हणजे
मला मोकळी करा याच्यातनं.
नको तिकडे इंग्रजी नका वापरू.
का चुकली कमी?
2 मिनिटं इथे मॅटर्निटी होम खोलल्यासारखं वाटलं मला. शांत बसा हो.
मग तेच मला शांत व्हायचं डॉक्टर, मला काहीतरी करा.
हरकत नाही, मी तुम्हाला यातनं बाहेर पाडेन.
हा,
बालिके, या मनशांती केंद्रात तू योग्य ठिकाणी आली आहेस.
धन्यवाद डॉक्टर.
माझ्या सहाय्याने तू तुझ्या सगळ्या संकटांवर मात करशील आणि विजय मिळवशील.
विजय, साधारण वय काय विजयचं?
नाही बालिके, विजय म्हणजे एवढ्या गर्दीत खूप विजय असतील, सगळ्यांचे होप्स वाढतील. विजय, विजय म्हणजे साधारण लढाई जिंकल्यावर आपल्याला काय मिळतं?
एक राजा आणि दोन राण्या.
कुठे शिकली आहेस? कुठली पुस्तकं वाचली आहेस लहानपणी? लढाई जिंकल्यावर एक राज्य दोन राण्या मिळतात. विक्टरी, विक्टरी मिळते ना बालिके? हा, माझ्या साहाय्याने तुझ्या संकटांवर मात करशील आणि विक्टरी मिळवशील, विजय मिळवशील.
अच्छा,
फक्त मी सांगेन तसं तुला करावं लागेल.
तुम्ही फक्त सांगा, तुम्ही सांगा ते मी करायला तयार आहे.
हो हो बालिके, पुढचे 5 दिवस माझ्या या मनशांती केंद्रात तुला वास्तव्य करावं लागेल.
ओ, 4 night 4 days.
काय पिकनिकला आलीस? टूरवर आलीस? 4 night 5 days,
पण राहावं लागेल म्हणून म्हणते.
5 दिवस 5 रात्र इथे काढायचं. पण या वास्तव्या दरम्यान तुला मौनव्रत धारण करावं लागेल.
हा, मौन म्हणजे
मौनव्रत म्हणजे या 5 दिवसांच्या वास्तव्या दरम्यान तू कोणाशीही एक शब्दही बोलायचा नाहीस. आत्मचिंतनात राहायचं, कोणाशी एक चकार शब्द हू किंवा चू सुद्धा करायचं नाही, काहीच बोलायचं नाही.
काहीच बोलायचं नाही. अरे, बोलायचं पण नाही,
का बोलायचं पण काहीच बोलायचं नाही, चू पण नाही करायचं.
म्हणजे काहीच नाही बोलायचं. मी हू पण नाही करायचं. पण मग डॉक्टर, मी थोडीशी कणले तर चालेल का?
कणले तर म्हणजे
म्हणजे मी थोडी
का का करायचंय पुणे?
हो, कारण डॉक्टर माझेच ओठ माझ्याच ओठाला लागलेले मला नाही आवडत.
मला खूप बोलायला आवडतं, मला गप्पा मारायला आवडतात.
शांत बसायचं.
मी खूप भाडवी आहे ना,
कोण आहेस तू?
भाडवी, मी भाडवी आहे.
बालिके, तू भाडवी नाहीस, तू एक नंबरची भाबडी असा शब्द येतो बालिके, भाबडी.
That is that, that is that. त्याच्यामुळे मला खूप बोलायला आवडतं. मी गप्पा,
नाही बोलायचं. वेळ पडली तर आपण तुझ्या तोंडात कापसाचा गोळा कोंबू
त्यापेक्षा मूग द्या ना,
का?
मी मूग घेऊन गप्प बसील.
ए, ए, नाही हं? अच्छा अच्छा करून असं नाही वापरायचं, आधीच सांगतोय. बोल बालिके, तर तू ह्या मनशांती केंद्रात वास्तव्यास तयार आहेस?
हो, मी तयार आहे.
बालिके, कसं असतं की आपलं मन चंचल का असतं
हो.
त्याचाच आधी विचार केला पाहिजे. आपलं अस्थिर मन आहे कारण आपल्या प्राथमिक गरजा.
ओके.
मला सांग, तुझ्या 5 प्राथमिक गरजा कोणत्या आहेत?
चाफा, झेंडू, सदाफुली. मला सदाफुली खूप आवडते.
ए येडी आहेस काय ग? गरजा विचारला, गजरा काय सांगतेस?
ओ, गरजा गरजा, या that is that.
गरजा गरजा.
हो सांगते. तर डॉक्टर, माझी पहिली प्राथमिक गरज म्हणजे अंधार,
अंधार ही गरज आहे?
काळोख, ब्लॅक.
ही गरज आहे तुझी?
या डॉक्टर, कारण ना मी आजपर्यंत खूप लाईमलाईट मध्ये जगली. आता मला ना लाईमलाईट मध्ये नाही जगायचे, मला एका अंधारात असं कोपऱ्यात असं बसायचंय. मला अंधार पाहिजे. आणि माझी सगळ्यात महत्वाची दुसरी गरज म्हणजे डबल बेड.
म्हणजे
डॉक्टर काय ना, हो नाही, खरंच माझ्या घरात ना एक सिंगल बेड आहे. मग मी त्याच्यात झोपले ना की मला विचित्र विचित्र ड्रीमिंग येतात. मी अशी करवट बदलली की मी डायरेक्ट खाली पडते जमिनीवर. मग डबल बेड पडलं तर मी डबल बेडवर पडीन ना.
एकदा ना आरसा लावून काय काय करतेस ना ते बघ, कळलं का?
इंच कमी.
जाऊ दे, तिसरी गरज सांगूच नको, बस झाला 2 गरजा ऐकून. बालिके मला सांग, हे तुला असं अस्थिर अस्थिर आणि चंचल असं केव्हापासून वाटतंय? असं तुला अशांत अशांत केव्हापासून वाटतंय?
प्रशांत बरोबर ब्रेकअप झाल्यापासून. आयजॉन मायजॉन, प्रशांत बरोबर ब्रेकअप झाल्यापासून मला अशांत अशांत वाटत.
किती प्रशांत आहे तिथे गर्दीत, सगळ्यांनी भेटा. अच्छा, म्हणजे प्रेमभंगाचा विषय आहे तर.
हो डॉक्टर, प्लीज काहीतरी करा.
बालिके, कधी कोणावर निस्सीम प्रेम केलेस?
केलंय ना, मी डिसिमवर प्रेम केलंय, मी शरदवर प्रेम केलंय, मी सराबजीतवर पण प्रेम केलंय, मी जॉर्जवर प्रेम केलंय, मी चिंगचँगलीवर पण प्रेम केलंय.
चिंचंगली?
चिंगचँगली चायनीज होता, त्याची चायनीजची गाडी पण होती. तिथेच आमच्या दोघांचे सूप जुळले. तो मला मंचाव सूप म्हणून द्यायचा, पण माझा मंचाव प्यार मला कधी मिळालाच नाही डॉक्टर.
बालिके,
मैं लुट गई, मैं बर्बाद हो गई.
ए बालिके, तुझं प्रेमात ब्रेकअप नाही झालंय, चोकअप झालंय.
नाही. मग मी काय करू डॉक्टर?
सांगणार सांगणार, हरकत नाही.
प्लीज सांगा.
याच्यातला बाहेर पडण्यासाठी आणि मनशांतीसाठी मी तुला काही एक्सरसाइज सांगतो, काही व्यायाम सांगतो, लक्ष केंद्रित करण्यासाठी व्यायाम सांगतो.
ओके, व्यायाम ये ओके.
पहिला व्यायाम आहे श्वसनाचा व्यायाम.
छ छ छ
छ छ
छ छ छ.
छ छ छ छ नाही ग, छ छ छ छ.
तेच ना.
तुझ्यामुळे मी पण विसरलो शब्द. श्वासोच्छवास, श्वसनाचे व्यायाम.
ओ अच्छा, ब्रीदिंग एक्सरसाइज.
ब्रीदिंग एक्सरसाइजेरियन म्हणजे ब्रीदिंग एक्सरसाइज, ब्रीदिंग एक्सरसाइज म्हणतात.
ब्रीदिंग ब्रीदिंग कर,
कुठलं एक्सरसाइजेरियन काढलंस?
हेच करतात ना.
सांगतोय तर कर. एक दीर्घ श्वास घे,
ओके, दीर्घ श्वास घ्यायचाय का?
दीर्घ श्वास घे, दीर्घ, बरं दीर्घ घे, घे ना बा.
दीर्घ दीर्घ नको, दीर्घ घे.
बालिके, मी इथे मनशांती केंद्र चालवतोय, मीच भडकलो तर कसं होईल?
अरे सॉरी, डोळे बंद,
बरोबर आहे ना? एक दीर्घ श्वास घे.
डोळे बंद करू का?
बर, डोळे बंद कर.
अरे नको, तुम्ही काही गंमत केली तर? Naughty naughty you fatty.
काय गंमत करेन मी?
नाही,
डोळे बंद कर.
नको नको नको, तुम्ही गुटगुली केली तर?
अस्वल आहे मी, अस्वल आहे.
वाट,
हा का कुतकुल अस्वल आहे मी? डोळे बंद कर.
तुम्ही माझी पर्स चोरून नेली तर?
आणलीस पर्स आहे का? मग काय चोरू? गपरा ना, तो तुर्रा लावून आलेस वरती पोपटाचं घरट नीट ठेवते.
माझी हेअरस्टायलिंग आहे ती.
हेअर स्टायलिंग. डोळे बंद कर आणि एक दीर्घ श्वास घे. आता सोड. दीर्घ श्वास घे, सोड. दीर्घ श्वास घे, सोड. ए, कसला आवाज काढतेस हे? हे काय?
ते सोडल्यावर असाच आवाज येतो डॉक्टर.
का असा आवाज आला? नॉर्मल सोडायचा आवाज.
मी तेच करते पण नाही होते.
हे बघ, नॉर्मल आहे.
मी बोलली होती, मी बोलली होती.
तुझ्यामुळे मासरी व्हायला लागला इथे.
सॉरी डॉक्टर, पण मी बोलली होती होत तसा आवाज
आग लागू दे त्या श्वसनाच्या व्यायामाला.
आग लावायची.
गप्प बस.
आग तरी.
दुसरा व्यायाम करूया. मन एकाग्र करण्यासाठी दुसरा व्यायाम आहे. तुला माझ्या डोळ्यात डोळे घालून पाहायचं. मन एकाग्र करण्यासाठी बघ आणि सांग काय दिसतंय.
मेरी आंखों में मत झांको, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, मेरी आंखों में मत झांको, इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा. टिडिंग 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 टिडिंग. या ना, करा ना तुम्ही पण. या, मजा येते. या टिडिंग टिडिंग.
काय करतो मी? अरे टिडिंग टिडिंग करायला लागलो मी इथे.
I am just kidding.
गप्प. मूर्खा मुलगी, मनशांत हे काय करायला लागलो मला? टिडिंग टिडिंग.
मी फोन केला थोडा.
गप्प बस. मरू दे फण बिन. बालिके, बघ, मी इथे मनशांती केंद्र चालवायला आलोय. मला भडकवलं असतं कसं होईल ते? बाकीचं काय करतील?
तुम्ही बोले आंखों में झांको मग.
नाही, मी काय मरू दे, मी चूक माती खाल्ली. बस शांत. मी सांगतो ते कर. शांत शांत शांत. बालिके, बालिके, आपण या जगात का आहोत? कारण आपल्या शरीरामुळे. पण आपण आपल्या शरीराचे आभार हे कधीच मानत नाही. हीच संधी आहे तुला आज इथे स्वतःच्या शरीरांच्या अवयवाचे आभार मानायचे.
ठीक आहे डॉक्टर.
तुला अवयवांचे आभार मानायचे.
आपले माणसे आभार, त्यांना thank you, धन्यवाद बोलायचे.
येस.
डॉक्टर, ऍक्च्युली माझ्याकडे धन्यवाद बोलण्यासारखे खूप सारे अवयव आहेत, पण मी कुठून सुरुवात करू?
हे घरट ठेवलेस ना तिकडून कर, डोक्यापासून सुरू.
ठीक आहे. Don't shoot, don't shoot. हे डोक्यानो, धन्यवाद. तुम्ही हाय म्हणून मी याच्यावर तुर्रा लावू शकते, नाही तर मला तुर्रा हिते लावावा लागला असता. मी कोंबडी झाली असती, कोकडू कोकडू.
डोक्याचा वापर फक्त तुर्रा लावायला? आठवण कुठे साठवतेस, विचार कुठून करतेस, त्याच्याबद्दल धन्यवाद म्हण.
इथून. हे डोक्यानो, धन्यवाद. तुम्ही हाय म्हणून रम्याने मारलेली पहिली मिठी मला आठवते.
एवढंच आठवतंय, एवढंच आठवतंय, बाकी आठवण नाही येत. मरू दे, डोके खोके, जा पुढे जा.
हे डोळ्यानो, धन्यवाद. तुम्ही हाय म्हणून मी डोळा मारू शकते,
डोळ्याचा वापर तू फक्त डोळा मारायला करतेस, बघतेस कुठून? मग ते बोल.
हे डोळ्यानो, धन्यवाद, तुम्ही हाय म्हणून मी तुम्हा सगळ्यांना बघू शकते.
पुढे जा.
हे होटाणू,
हा, डोळ्याला तर मध्ये काय नाही इथे. हा
हे कानाणू, धन्यवाद, तुम्ही हाय म्हणून मी त्याच्यात बोट घालू शकते.
हा काय वापर आहे कानांचा?
मग
कोण असं फिरत? ऐकतेस कुठून तू?
कानाणी, ओके.
मग त्याच्याबद्दल बोल.
हे कानाणू, धन्यवाद, तुम्ही हाय म्हणून मी त्याच्यात ऐकू शकते, बाला घालू शकते. बाला. हे होटाणू, धन्यवाद, तू हायस म्हणून मी त्याच्या लिपस्टिक लावू शकते, नाही तर मला लिपस्टिक हिट लावायला लागली असती.
लिप वर लावतात म्हणून लिपस्टिक म्हणतात, इथे लावलं तर हनू डिस्ट्रिक्ट नाही म्हणणार काय? टाळी काय जोक करतोय ते? पुढे जा.
हा. हे हाताणू, धन्यवाद, हे उजव्या हाता, धन्यवाद, तू हायस म्हणून मी जेवू शकते. हे डाव्या हाता, हे डाव्या हाता, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद,
ते बघत पण नाही, तिकडे बघताय तरी हसताय
धन्यवाद.
ते. बाई हे राहू दे, तू खालून सुरू कर.
ओके. हे पायानं, धन्यवाद, तुम्ही हायत म्हणून तुम्ही मला सध्या सांगत आलात, लॉली तुझं पाऊल चुकीचं पडतंय, लॉली तुझं पाऊल चुकीचं पडतंय.
हा,
हे पायाच्या नखाणू, धन्यवाद, तुम्ही हायत म्हणून मी त्याच्यावर पेडिक्युरे करू शकते. हे पोटाणू, धन्यवाद, तुम्ही हायत, तुम्ही हायत म्हणून तुमच्या ना हे करू शकते, तुमच्यामुळे मी हे करू शकते, पोटांमुळे मी काय करू शकत नाही. हे पोटाणू, अरे काय उपयोग काय या पोटरीचा? बरं हाय तर हाय, ते मागे हाय, ते दिसत पण नाही. असे चालतो का आपण? या पोटरीच्या ना मला ठोटरी द्यावीशी वाटते. ही पोटरी मेली फक्त गोळ्या याच्या लायकीची आहे. हे गुडघ्याणू, धन्यवाद, तुम्ही हाय म्हणून मी त्याच्यावर लहानपणी रांगू शकले, नाहीतर मी सरपटाला प्राणी झाले असते, मी साप झाले असते, मी सडा झाले असते, मी मगर.
झाले असते, मी सुंदर झाले असते. डॉक्टर, मला एक प्रश्न विचारायचा आहे. म्हणजे ऍक्च्युली एक क्वेश्चन असा आहे की मी माझ्याच अवयवांचे आभार मानायचे की मी इतर कोणाच्या अवयवांचे आभार मानले ते चालणार आहे?
नाही! नाही!
मी
जा तू इकडे.